संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आज जरांगे पाटलाच्या उपोषणाचा सलग पाचवा दिवस आहे. तरीही सरकार गांभीर्य घेत नाही. त्यामुळं येरमाळा व येरमाळा परिसरातील सर्कलमधील सर्व गावकरी व शेतकरी यांच्याकडून सकल मराठा समाजाकडून आज बैलगाडा मोर्चा काढण्यात आलेला आहे. तर याची सरकारने लवकरात लवकर दखल घ्यावी, अन्यथा यापुढे यापेक्षाही अधिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून मराठा समाज मोर्चात पाटील
जरांगे पाटील यांच्या उपोषणास पाठिंबा देण्यासाठी येरमाळा सर्कल गरजवंत मराठा या ठिकाणी आयोजित झालेला आहे. आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला सरकारने लवकरात लवकर यश प्राप्त करून द्यावं आणि आमच्या हक्काचं, मराठा समाजाचं, कुणबी समाजाचं, सर्व सर्व एक आहेत हे ग्राह्य धरून आम्हाला लवकरात लवकर आरक्षण द्यावं. कुणबी शेतकरी आणि कुणबी दोन्ही एकच आहेत हे लक्षात घेऊन सरसकट मराठा समाजाला आरक्षण जाहीर करावं एवढी.
सर्वांनी शांततेत थोडं थोडं मागे सरका.
ए थांबा, गडबड करू नका रे.
निवेदन तरी सरळ धरा.